नमस्कार मित्रांनो, मराठी हृदयस्पर्शी कथा चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. कामिनी भाग 28. कामिनीचे यामागचे सर्व भाग चॅनलवर उपलब्ध आहेत. चॅनलला सबस्क्राईब करून तुम्ही पाहू शकता. साक्षीने कामिनीला साडी नेसून देण्यात मदत केली आणि हलकासा मेकअप करून दिला. पण कामिनीच्या मनात थोडीशी भीती होती. आज आमची लग्नानंतरची पहिली रात्र, पण आजच सुधीरच्या पहिल्या प्रेमाचा अंत झाला. मी रूममध्ये गेल्यानंतर सुधीरची पहिली रिॲक्शन काय असेल? ते खूप अपसेट असतील का? परत एकदा मागच्या वेळीसारखं चिडणार तर नाहीत ना? मला खूप भीती वाटते. तिच्या चेहऱ्यावर चिंता स्पष्टच दिसत होती आणि साक्षीने ते हेरलं. कामिनी, काय झालं? भीती वाटतेय का? साक्षीने विचारलं. कामिनी म्हणाली. अगं होतं असं पहिल्यांदा, पण काळजी करू नको. Be interactive. सुधीरचं तुझ्यावरचं खूप प्रेम आहे आणि तुझंही त्याच्यावर तितकंच प्रेम आहे. घाबरू नको, सगळं छान होणार आहे. साक्षी तिला धीर देत म्हणाली. कामिनी म्हणाली. बरं, हा घे दुधाचा ग्लास, तुला तुझ्या रूमपर्यंत सोडून देते. साक्षी दुधाचा ग्लास तिच्या हातात देत म्हणाली. नंतर दोघीही रूमच्या बाहेर आल्या. जेवण झाल्यानंतर सुधीर रूममध्ये निघून गेला. रूममध्ये पोहोचताच त्याने पूर्ण रूमवर एक नजर टाकली. रूम अगदी तशीच डेकोरेट केली होती जशी मागच्या वेळच्या फर्स्ट नाईटला केली होती. रूममध्ये आल्यावर त्याने दरवाजा लोटला आणि मग तो त्याच्या दोघांच्या फोटोजवळ गेला. त्या फोटोकडे पाहून नकळत त्याच्या चेहऱ्यावर हसू उमललं. पण नताशाबद्दलची बातमी ऐकून तो का कुणास ठाऊक अस्वस्थ झाला होता. आता तर त्याचं कामिनीवर प्रेम होतं, मग तरीही का कुणास ठाऊक तो बेचैन झाला. पण आता नताशाच्या पापाचा घडा भरून तिचा अंत झाला होता आणि शेवट झाला होता तो सुधीरच्या आयुष्यातला जुन्या अध्यायाचा, आणि आज त्याच्या आयुष्यातल्या नवीन अध्यायाला सुरुवात होणार होती. कामिनीसोबतच्या वैवाहिक जीवनाला नव्याने सुरुवात होणार होती. तो बाकी सारे विचार झटकून मनातच बोलला, Now don't think about your past Mister Sudhir. आज एका वाईट गोष्टीचा अंत होऊन चांगल्या गोष्टीचा विजय झालाय. कामिनीसोबत तुझं वैवाहिक जीवन नव्याने सुरू होणार आहे. तुझ्या वेडेपणामुळे तू परत तिला दुखावू नको. ती वेड्यासारखं प्रेम करते तुझ्यावर, त्यामुळे तिची साथ कधी सोडू नको. तो विचार करून मागे वळला. तसा कामिनीचा आवाज त्याच्या कानी पडला, सुधीर. आणि तो मात्र तिला बघतच राहिला. तिने तीच लाल रंगाची प्रिंटेड साडी नेसली होती जी मागच्या फर्स्ट नाईटला नेसली होती. सिंपल अशा मेकअपमध्ये खूपच सुंदर दिसत होती ती.
त्याने आधी जाऊन दरवाजाची कडी बंद केली, पण त्याचा आवाज ऐकून कामिनीच्या हृदयाची धडधड वाढली. मिलनाची ओढ तर मनात होती, पण का कुणास ठाऊक थोडीशी भीतीही होती. तो हळूच तिच्या जवळ आला आणि त्याने तिच्या हातातला दुधाचा ग्लास घेतला. मग त्याने जाऊन तो ग्लास टेबलवर ठेवून दिला. मग त्याने कामिनीकडे मोर्चा वळवला. भीतीने तिच्या पायांची बोटे ती जराशी हलवत होती आणि हातांच्या बोटांचंही खेळणं सुरूच होते. तिला अशा अवस्थेत बघून त्याला थोडंसं हसू आलं आणि त्याने तिच्याजवळ जाऊन तिचा हात हातात घेतला. लुकिंग ब्युटिफुल, सुधीर म्हणाला आणि त्याने तिच्या मऊ हातावर ओठ टेकवले. त्याच्या ओठांच्या ओझरत्या स्पर्शाने ती शहारली आणि तिने हात सोडवून घेतला. ती सावकाश चालत गेली आणि बेडवर जाऊन उभी राहिली. फुलांचा सुगंध अख्ख्या रूममध्ये पसरला होता. तिलाही खूप छान वाटत होतं, पण हृदयाची धडधडसुद्धा वाढली होती. ती धडधड थांबवण्याचा ती प्रयत्न करत होती, पण तेवढ्यात तिच्या पोटावर सुधीरच्या हाताचा स्पर्श झाला आणि त्याने तिला असंच जवळ घेतलं. त्याने श्वास तिच्या कानाजवळ मुक्तविहार करत होते, पण तिच्या पोटात मात्र फुलपाखरं जमा झाली होती. Don't be shy, just feel this moment, तो म्हणाला आणि त्याने तिच्या कानावर ओठ टेकवले. आता न राहून ती मागे वळली. तिचा चेहरा लाजेने गुलाबी झाला होता. ती पाहू तर शकत नव्हती, पण त्याचा सहवास अनुभवत होती. सुधीर, एक बोलू का? तिने विचारलं. बोलणं गरजेचं आहे का? त्याने विचारलं. सुधीर, माझं शिक्षण सुरू आहे ना, मग मी रिस्क घेऊ कशी घेऊ? ती गोंधळून म्हणाली. तिचा तो प्रश्न ऐकून आणि गोंधळलेला चेहरा पाहून त्याला हसू आलं. Don't worry, I will take precaution. मलाही कळतं तुझं शिक्षण सुरू आहे. मग मी पण वैज्ञानिक सुविधांचा पुरेपूर लाभ घेईन. काळजी नसावी, सुधीर हसून उत्तरला आणि परत हसायला लागला. इकडे मात्र कामिनी पार गोंधळून गेली. बिचारीला हा प्रश्न तिने का विचारला हाच प्रश्न पडला. शी बाबा, तुम्हाला काहीच विचारायला नको, निर्लज्जपणे काहीही बोलता आणि हसून अजून हसता पण, ती हिरमुसून म्हणाली. ओके, I am sorry, तो हसू आवरत म्हणाला. मला झोप आली, मी झोपते, ती म्हणाली. ए बाई, असं काही करू नको, आधीच खूप विरह सोसलाय मी, आता मला राहवत नाही, तो तिला कमरेला हात घालून जवळ घेत म्हणाला. त्याच्या हाताच्या स्पर्शाने तिच्या सर्वांगातून वीज सळसळली. होय होय, ही गालावरची लाली तुला अजून सुंदर बनवते, तो म्हणाला आणि त्याने तिच्या गालावर ओठ टेकवले. त्याने तिला दोन्ही हातांवर उचलून घेतलं आणि बेडवर आणून झोपवलं. बेडवरच्या गुलाब पाकळ्यांच्या मऊ स्पर्शाने ती सुखावली. सुधीर तिच्याजवळ येऊन बसला आणि मग त्याने गुलाबाची पाकळी तिच्या चेहऱ्यावरून फिरवली. तशी ती शहारली. सुधीर, नको ना, ती लाजून म्हणाली. असं कसं नको? तुला आभार प्रदर्शन करायचं होतं ना आज, लक्षात आहे ना? तो म्हणाला आणि त्याने अलगद तिच्या ओठांवरून अंगठा फिरवला.
Thank you so much Sudhir, तुम्ही खूप काही केलं माझ्यासाठी. आता माझ्या आवाजात गाणं रेकॉर्ड होईल ना, तो माझ्या आयुष्यातील सर्वात सुंदर दिवस असेल. मला तर स्वप्नात असं वाटलं नव्हतं की सूरजदादा मला अल्बमसाठी सिलेक्ट करतील, पण तुम्ही त्यांना मुद्दाम निमंत्रण दिलं. तुम्ही खरंच खूप चांगले आहात Sudhir. I love you so much, Kamini आभार व्यक्त करत म्हणाली. I love you too, तो तिच्या कपाळावर ओठ टेकवून म्हणाला. किती करता तुम्ही सुधीर माझ्यासाठी. मी या जन्मी काय पुढच्या जन्मी 7 जन्मात हे ऋण फेडू शकणार नाही, कामिनी कृतज्ञतेने म्हणाली. ए, हे तू जुन्या काळातल्या लोकांसारखी ऋणाची वगैरे भाषा का करत आहे? नवरा म्हणून इतकं पण नाही करू शकत का तुझ्यासाठी? सुधीर रागानेच म्हणाला. सुधीर प्लीज रागावू नका ना, मला वाटतं कृतज्ञ तुमच्याबद्दल. तर वाटतं ना, रागवायचं काय त्यात? मला तर स्वप्नात कधीच वाटलं नव्हते की माझा नवरा माझ्यावर इतकं प्रेम करेल, पण तुम्ही ते खोटं ठरवलं, कामिनी म्हणाली. ओके डन, तू आभार प्रदर्शन करत बस, मी झोपतो, तो रागावून म्हणाला आणि तिच्या बाजूला जाऊन झोपला. सॉरी ना सुधीर, आता असे रागावणार का तुम्ही माझ्यावर? ती हिरमुसून म्हणाली. मग काय करू? त्याने विचारलं. प्रेम, प्रेम, फक्त प्रेम करा सुधीर. आता नताशा नावाचा चॅप्टर आपल्या आयुष्यातून कायमचा समाप्त झालाय. आपल्या आयुष्याला नव्याने सुरुवात होत आहे आणि पहिल्याच दिवशी असे रागावलात तर आयुष्यभर आपल्यात भांडणच होतील आणि मला ते नकोय. मला तुमचं फक्त प्रेम हवंय, कामिनी स्पष्टपणे म्हणाली. पहिल्यांदाच एवढी बिनधास्त बोलत होती ती. तिचं बोलणं ऐकून त्याचा राग निवळला. तो थोडासा उठला आणि म्हणाला, खरंच का? ती म्हणाली आणि मग तिने हुंकार कळवताच त्याने हलकेच तिच्या कपाळावर ओठ टेकवले. त्याच्या ओठांच्या स्पर्शाने ती शहारली आणि मग त्याने तिच्या मानेवरून ओठ फिरवायला सुरुवात केली. त्याच्या होणाऱ्या स्पर्शाने मात्र ती रोमारोमांत शहारली. त्याच्या स्पर्शाने ती बेधुंद झाली. तो आता परत तिच्या चेहऱ्यावर जवळ आला आणि त्याने तिच्या गालावर ओठ टेकवले. आता त्याची नजर खिळली ती तिच्या थरथरणाऱ्या ओठांवरती. त्याने अलगद तिच्या गुलाबी ओठांचा ताबा मिळवला आणि तीही त्याला प्रतिसाद देऊ लागली. तिचे हात आता त्याच्या केसांतून फिरू लागले. ती त्याच्या सर्वांगावर होणाऱ्या स्पर्शाला अनुभवत होती. कधी तो तिच्या पोटावरून तर कधी पाठीवरून हात फिरवत होता, पण ती मात्र लाजेने गोरीमोरी होत होती. शरीरात तीव्र एक्साइटमेंट जाणवत होती आणि आता तर स्वतःवर कंट्रोल करणं दोघांसाठीही अवघड झालेले. त्याचा सर्वांगावर होणारा स्पर्श तिला वेड लावत होता आणि ती देत असलेल्या प्रतिसादामुळे तो उत्तेजित होत होता. आतापर्यंत खूप विरह सोसला होता तिने. संसार सुरू करण्यात खूप अडचणी आल्या, पण कालांतराने सगळं बदलत गेलं. आता नताशा नावाचं वादळ शांत झालं होतं आणि सुधीर शरीराने आणि मनाने आज तिच्याजवळ होता.
तिला आता त्याला दूर जाऊ द्यायचे नव्हतं आणि म्हणूनच तिने स्वतःला पूर्णपणे त्याच्या स्वाधीन केलं होतं. मध्येच काहीतरी चाचपडत तिने हळूहळू सुधीरच्या शर्टची सर्व बटणं काढली आणि तोही खुश होऊन हळूच तिच्या कानात कुजबुजला, एवढी एक्साइटमेंट, आज भारी प्रयत्न केलाय तू, प्रगती आहे, लव you. तशी ती गोड लाजली. तिचे हात आता नकळत त्याच्या उघड्या छातीवर आणि पाठीवर फिरू लागले आणि त्याचे ओठही कधी तिच्या ओठांवर, मानेवर आणि पोटावर फिरू लागले. प्रणयाची आतुरता लागलेल्या या दोन प्रेमपाखरांची वस्त्रे काही क्षणातच विलग झाली आणि तिला परमोच्च सुखाचा आनंद देऊन तो तिच्यापासून वेगळा झाला. आज पुन्हा नव्याने त्यांचं प्रेम बहरून आले. त्याने श्वास कंट्रोल करत तिला हाक मारली, कामिनी. ती म्हणाली. I love you, तो म्हणाला आणि ती लाजूनच त्याला बिलगली. त्यानेही ब्लँकेट व्यवस्थित पांघरून घेत तिला मिठीत सामावून घेतलं. इकडे सचिनच्या घरी रेश्मा रूममध्ये गेली, पण सचिन तिथे नव्हता. पण तिला त्याचा आवाज ऐकू आला, म्हणजे तो नक्कीच गॅलरीत होता. तिने दुधाचा ग्लास टेबलवर ठेवला आणि तीही गॅलरीत गेली आणि सचिनची फोनवर बोलून होण्याची वाट पाहू लागली. थोड्या वेळातच सचिनने फोन कट केला आणि तो मागे वळला, पण समोर रेश्माला बघून तो जागीच स्तब्ध झाला. त्याने विकत घेतलेली साडी तिने नेसली होती. लाल रंगाची साडी तिच्यावर उठून दिसत होती. तिने केलेल्या मेकअपमुळे खूपच सुंदर दिसत होती ती. तो मिश्किलपणे तिच्याकडे पाहू लागला. काय? रेश्माने एक भुवई उंचावून विचारलं. लुकिंग हॉट, तो म्हणाला आणि तिच्याजवळ गेला. सचिन, चलायचं का आत? तिने विचारलं. चल की, चांगल्या गोष्टी करण्यासाठी वाट पाहू नये, तो तिला जवळ ओढत म्हणाला. तशी ती त्याच्या मिठीत आली. सचिन, काय करतोय तू? सोड मला, ती म्हणाली. तिच्या चेहऱ्यावर मात्र लाजेची लाली पसरली होती. आज आपली फर्स्ट नाईट आहे, let's celebrate, तो डोळा मारत म्हणाला, पण तिने त्याला ढकललं आणि तिथून पळ काढला. तोही तिच्या मागोमाग रूममध्ये गेला. पळून कुठे चाललीस? शेवटी माझ्याकडेच यायचं आहे, तो मिश्किलपणे म्हणत समोर येऊ लागला आणि ती मागे मागे सरकू लागली. असं मागे मागे सरकत दोघांचाही तोल गेला आणि दोघेही बेडवर आपटले. ती बेडवर आणि तो तिच्यावर, आणि एक वेगळाच आवाज आला. तसं दोघांनीही चमकून एकमेकांकडे पाहिलं. रेश्मा, एवढी नाजूक झालीस का? पडल्याबरोबर तुझ्या हाडांचा चुरा झाला, सचिन हसतच म्हणाला. How funny, मी नाजूक नाही, तुझे वजन वाढलंय बहुतेक, त्यामुळे बेड तुटला, रेश्मा हसून म्हणाली. शटअप, मला तर वेगळीच गडबड वाटते, सचिन म्हणाला आणि तिच्यावरून उठला. आणि मग तीही गडबडून उठून उभी राहिली.
सचिनने ती बेडशीट उचलली तसे दोघे एकसाथ ओरडले, पापड! आणि दोघांनी एकमेकांकडे पाहिलं. फर्स्ट नाईटची वाट लावली राव, सचिन केसांवरून हात फिरवत म्हणाला आणि रेश्मा मात्र त्याच्याकडे पाहून हसू लागली. त्याने रागानेच तिच्याकडे पाहिलं आणि मग टेबलजवळ गेला. तिथल्या संदूकमधून त्याने गोधडी बाहेर काढली आणि मग संदूक बंद केलं. टेबलजवळची चटई आणि गोधडी घेऊन तो आला आणि त्याने चटई हंतरून त्यावर गोधडी हंतरली. ती मात्र डोळे विस्फारून त्याच्याकडे पाहतच राहिली. त्याने तिथे व्यवस्थित उशासुद्धा ठेवल्या आणि मग छानपैकी गोधडीवर पसरला. मी तर झोपतो इथे. If you wish you can join me, Sachin म्हणाला. हं, ती म्हणाली आणि मग ती त्याच्या बाजूला येऊन लेटली. दोघेही पंख्याकडे बघत होते. रूममध्ये अनावश्यक शांतता पसरली ती वेगळीच. काय झालं सचिनराव, एवढे शांत का झालात? ती उजव्या कुशीवर वळत त्याच्याकडे बघत म्हणाली. सॉरी, आपल्या फर्स्ट नाईटला तुला असं गोधडीवर झोपावं लागतंय, तो म्हणाला. अरे it's okay, I will manage, ती म्हणाली. हं. बरं मला सांग, आपण हनीमूनला कुठे जायचं? तो तिच्याकडे बघत म्हणाला. ते मी कसं सांगू, काहीतरीच विचारू नको, ती नजर चोरत म्हणाली. तसा तो गालातच हसला. ओके, मी बघतो कुठे जायचं, तू झोप, तो म्हणाला. पण त्याआधी मला काहीतरी पाहिजे, ती त्याच्या डोळ्यात बघत म्हणाली. काय? त्याने विचारलं. तशी ती गोड लाजली आणि तिने त्याच्या ओठांवर बोट ठेवत त्याला खुणावलं. इश्श, अहो राणी सरकार, काहीतरीच काय तुमचं, चावटपणा पुरे हा आता, सचिन नाटकी स्वरात म्हणाला. तसा तिने त्याच्या दंडावर एक फटका मारला आणि तीही हसू लागली. जिथे नाही तिथे बरा रोमॅन्स सुचतो तुला. आता मी इतक्या जवळ आहे तर तुला झोपायचं आहे, आळशी कुठला, ती ओठ तिरपे करत म्हणाली. मग काय करायला हवं मी? त्याने तिच्या जवळ सरकत विचारलं. पण त्याची ती प्रेमळ नजर पाहून ती गोड लाजली आणि सुरू झाला तो नजरेचा खेळ. त्याची ती मिश्किल नजर आणि तिचं लज्जामिश्रित हसू यांचा जबरदस्त मेळ जमला आणि त्याचे ओठ कधी तिच्या गालावर तर कधी मानेवर फिरू लागले. त्याच्या स्पर्शाने ती बेधुंद होत होती. ती अंधारलेली रूम कॅन्डलच्या प्रकाशाने उजळून निघाली होती आणि त्यात या दोघांचं प्रेम बहरून आले. स्वतःच्या भावनांवर कंट्रोल ठेवत तो तिच्यापासून दूर झाला आणि बाजूला लेटला, पण ते तिला काहीसं रुचलं नाही. आता मात्र तिने पुढाकार घेत त्याच्या ओठांवर ओठ टेकवले आणि तोही हळूहळू तिला प्रतिसाद देऊ लागला. दोघेही तो क्षण फक्त अनुभवत होते. श्वास जड झाला तशी ती त्याच्यापासून दूर झाली आणि तिने त्याच्या छातीवर डोकं ठेवलं. आज खूप प्रेम उतू जातंय, तो तिच्या केसांवरून हात फिरवत म्हणाला.
ती म्हणाली आणि तिने डोळे मिटले. थोड्या वेळातच तिला झोप लागली. तिला झोपलेलं पाहून तो गालात हसला आणि मनातच पुटपुटला, I am sorry Reshma, आज मनावर कंट्रोल ठेवत मी माझी मर्यादा ओलांडली नाही, पण यामागे एक कारण आहे. मला तुझ्यासाठी काहीतरी स्पेशल करायचं आहे. तुझी विशलिस्टमधली एक इच्छा पूर्ण करायची आहे आणि ती पूर्ण केली की मी स्वतःला पूर्णपणे तुझ्या स्वाधीन करेन. Just wait for few days. आणि मग त्याने तिच्या कपाळावर ओठ टेकवले आणि तोही झोपेच्या अधीन झाला. दुसऱ्या दिवशी सकाळी अलार्मच्या आवाजाने सचिनची झोप चाळवली. त्याने झोपेतच अलार्म बंद केला आणि त्याने बाजूला बघितलं, रेश्मा गाढ झोपलेली होती. अवघड आहे, हिने लवकर उठण्यासाठी अलार्म लावला पण स्वतः गाढ झोपली आहे. माझी झोपमोड केली वेडीने, तो मनातच बोलला आणि उठून बसला. मग त्याने एक नजर बेडवर टाकली. पापड होते त्यावर पसरलेले. तो मनातच बोलला, आता याची विल्हेवाट लावावी लागेल. आणि मग उठून उभा राहिला आणि मग त्याने सगळं साफ करायला सुरुवात केली. कामिनी आणि सुधीर रेडी होऊन हॉलमध्ये आले. आज त्यांना डॉक्टरकडे जायचं होतं. आईने नाश्ता तयार केला होता. सगळे नाश्ता करण्यासाठी येऊन बसले. आज घरात खूप शांतता होती, कारण रेश्माची बडबड ऐकू येत नव्हती. सगळ्यांना तिची आठवण येत होती. अहो, आज घरात किती शांतता आहे, सगळं सुनं सुनं वाटतंय, आई म्हणाली. रेश्मा आता सासरी गेली ना, म्हणून असं वाटतंय शांत शांत. तिच्या बडबडीची आपल्याला सवय झाली आहे, बाबा म्हणाले. हो ना, तिचा नुसता गोंधळ सुरू असायचा. आता सासरी कसं हँडल करेल याचीच मला काळजी वाटते, आई म्हणाली. Don't worry, ती हुशार आहे, she will manage everything, Sudhir म्हणाला. हो ना, रेश्माताई खूप चांगल्या आहेत, सगळ्यांसोबत जुळवून घेतील, कामिनी म्हणाली. हो ग बाई, रेश्मा तुझी सगळ्यात चांगली मैत्रीण ना, तुला तिचं कौतुक असणारच, आई म्हणाली. हो आई, मी खूप मिस करणार त्यांना, कामिनी उदास होत म्हणाली. आठवण आली की फोन करून बोलायचं, त्यात काय एवढं, आई म्हणाली. हो, कामिनी म्हणाली. बरं कामिनी, आता निघायचं का? डॉक्टरांकडे जायला उशीर व्हायला नको, सुधीर म्हणाला. हो निघूया, कामिनी म्हणाली. सावकाश जा रे पोरांनो, आजी म्हणाली. हो आजी, कामिनी म्हणाली. घरच्यांचा निरोप घेऊन सुधीर आणि कामिनी घराबाहेर पडले. कामिनीला डॉक्टर काय सांगतील याची कल्पना होतीच, पण तरीही घरच्यांचं मन राखण्यासाठी ती डॉक्टरांकडे जायला रेडी झाली. पण इकडे सुधीरला थोडीशी भीती वाटत होती. त्याची मनापासून इच्छा होती की कामिनीला हे जग पाहता यावं, पण आता डॉक्टर काय सांगतात याची काळजी त्याला वाटू लागली. रेश्माने छानपैकी गरमागरम पोहे बनवून सर्व केले आणि मग सगळ्यांनी खायला सुरुवात केली.
रेश्मा, सचिन कुठे आहे? आईने विचारलं. आई, त्याला एक इम्पॉर्टंट कॉल आलाय, बोलून झालं की येईल तो खाली, रेश्मा म्हणाली. बरं ठीक आहे, पण काय गं, तू त्याचं नाव का घेतेस? आता लग्न झालंय तुमचं, आदराने बोलावं, आई म्हणाली. सॉरी आई, मी यानंतर आदराने नाव घेईन, रेश्मा म्हणाली. अगं असं काय म्हणते, लहानपणापासूनचे मित्रमैत्रिणी आहेत ते दोघं, बॉन्डिंग जास्त आहे दोघांमध्ये. तिला त्याला नावाने हाक मारायची की नाही हा सर्वस्वी तिचा प्रश्न झाला. तू कशाला उगाच तिला बोलते, बाबा म्हणाले. अहो, आदराने हाक मारली तर बॉन्डिंग चांगलं राहत नाही का? आपला संसार नाही झाला का? उगाच बायकांच्या मध्ये लुडबुड करू नका, काहीही बोलता तुम्ही, गुपचूप पोहे खा, आई रागानेच म्हणाली. बघितलंस का रेश्मा, हे असं असतं आदराने बोलणं. तू पण नवऱ्याला असंच रागवत जा, शिकून घे सासूकडून, बाबा स्माईल करत म्हणाले. पण रेश्माला मात्र हसू येऊ लागलं, पण तिने कसंबसं कंट्रोल केलेलं. काहीही काय बाबा, आईची जर इच्छा असेल तर मी आदरानेच हाक मारेन, रेश्मा म्हणाली. आता तुझं ठरल्यावर मी काय बोलणार, बाकी पोहे मस्त झालेत, बाबा कौतुकाने म्हणाले. Thank you, Reshma म्हणाली. तुझ्या सासूला शिकव की बनवायला, तशीही दिवसभर ढेमसासारखी बसून असते, बाबा मस्करीच्या सुरात म्हणाले. अहो, सुनेसमोर मला काहीही काय बोलता, आई चिडून म्हणाली. अगं काहीही नाही बोललो, तुला ढेमूस म्हणालो, ज्याला काही लोक दिलपसंत म्हणतात, आणि तू तर माझ्या दिलाची राणी आहेस. मी कौतुक करतोय तुझं आणि तू आहेस की. जाऊ दे बाबा, भलाई का जमाना नाही रहा, बाबा म्हणाले. अहो, भोळे असल्याचं नाटक करू नका, तुम्ही मला जाड झाली म्हणालात, कळतं मला, दूधखुळी नाहीये मी, आई चिडून म्हणाली. अहो आई, तुम्ही चिडू नका ना, बाबा मस्करी करतायत. बाकी बाबांच्या मनात तुमच्याबद्दल काही गैर नाही, किती प्रेम करतात ते तुमच्यावर, खूप क्यूट भांडता तुम्ही दोघं, रेश्मा आईला समजावत म्हणाली. तू त्यांचीच बाजू घेणार ग, पण मला माहीत आहे ना, त्यांना स्वतःच्या बायकोचं काही पडलेलं नाहीये, नुसते नावं ठेवतात मला, आई तणतणत म्हणाली. काय ग आई, काय झालं सकाळी सकाळी? सचिन तिथे येऊन म्हणाला. काही नाही रे, रोजचं रडगाणं. हे तुझे बाबा सुनेसमोर मला टोमणे मारतायत, शोभतं का यांना असं वागणं? आई म्हणाली. काय हो बाबा, काय केलं तुम्ही माझ्या आईला? सचिनने विचारलं. अरे मी मस्करी करत होतो, तुझी आई उगाच चिडत आहे, बाबा म्हणाले. ओके आई, तू लक्ष देत नको जाऊ, तू माझ्यासोबत नाश्ता कर बरं, बी रिलॅक्स. रेश्मा, आमच्यासाठी नाश्ता घेऊन ये, सचिन म्हणाला. हो आलेच, रेश्मा म्हणाली आणि किचनमध्ये निघून गेली.
सचिन आणि आई सोफ्यावर जाऊन बसले. मग रेश्मा दोघांसाठीही पोहे घेऊन आली आणि मग ते दोघे खाऊ लागले. सुधीर आणि कामिनी डॉक्टरांच्या केबिनमध्ये गेले. सुधीरने कामिनीच्या आय चेकअपच्या सर्व फाईल्स डॉक्टरांकडे दिल्या. डॉक्टर एक एक करून फाईल बघू लागले आणि सुधीर आणि कामिनी डॉक्टर काय सांगतील याची वाट पाहू लागले. रिपोर्ट्स पाहून झाल्यानंतर डॉक्टरांनी कामिनीचे डोळे तपासले आणि मग ते त्यांच्या जागेवर बसले. Mister Sudhir, I have seen all the report and also check her eyes, doctor म्हणाले, पण बोलताना त्यांचा आवाज गंभीर झाला होता. सुधीरने विचारलं, काही होऊ शकतं का आत्ता सर? कामिनीला दृष्टी मिळण्याचे चान्सेस आहेत का? डॉक्टर म्हणाले, I am sorry to say Mister Sudhir, पण कामिनीला दृष्टी मिळू शकत नाही. काय? असं कसं होऊ शकतं डॉक्टर? सायन्स इतकं पुढे गेलंय, काहीतरी मार्ग असेल ना? नेत्रदानाचा तरी ऑप्शन असेल ना? सुधीरने विचारलं. Unfortunately it is impossible Mister Sudhir. अंधत्व कसं आलं यावरून अंधत्व निघून जाऊ शकेल की नाही हे ठरतं. शक्यतो जन्मांधत्व जाऊ शकत नसतं. लहान असताना एखादा दुर्धर आजाराने अंधत्व आलं तर ते निघून जाण्याची शक्यता कमी असते. काही वेळा अंधत्व निघून जाण्यासारखं असतं, परंतु ऑपरेशन दरम्यान डॉक्टरांकडून चुकीनं काही गडबड झाली तर ते निघून जाईलच असं सांगता येणार नाही. कधीकधी थोडीफार दृष्टी असणारी व्यक्ती डॉक्टरांच्या एखाद्या लहानशा चुकीमुळे पूर्ण अंध होते, अशी उदाहरणे आहेत. And in Kamini's case she is blind for birth. त्यांना थोडीफार दृष्टी असती तर काहीतरी होऊ शकलं असतं. ऑपरेशन करून आपण त्यांना दृष्टी परत आणली असती आणि यांच्या केसमध्ये नेत्रदानाचा पर्याय पण अवलंबता येणार नाही. So Kamini will have to survive just like she is living right now, doctor म्हणाले. पण डॉक्टरांचं बोलणं ऐकून सुधीरचा चेहराच पडला. It's okay doctor, मला आधीपासून याची कल्पना होती. फक्त सुधीरच्या समाधानासाठी मी त्यांच्यासोबत आले, कामिनी म्हणाली. Thank you doctor, आम्ही येतो आता, सुधीर म्हणाला. ओके मिस्टर सुधीर, डॉक्टर म्हणाले आणि त्यांनी सुधीरला फाईल्स परत केल्यानंतर सुधीर आणि कामिनी हॉस्पिटलमधून बाहेर पडले. डॉक्टरांनी सांगितल्यापासून सुधीर खूपच डिस्टर्ब झाला होता. यावेळीही निराशाच पदरी पडली होती. त्यांच्या शांततेमागचं कारण कामिनीला कळलं होतं. सुधीर, नका टेन्शन घेऊ, मला आधीच रिझल्ट माहीत होता. मला डॉक्टरांनी जे सांगितलं त्याचं अजिबात वाईट वाटलं नाही. तुम्ही नका जास्त विचार करू, कामिनी म्हणाली.
मला वाटत होते की काहीतरी होईल म्हणून, आता थोडंसं वाईट वाटतंय, बाकी काही नाही, सुधीर म्हणाला. नका टेन्शन घेऊ, मला सवय आहे असं जगण्याची. तुम्ही मला कॉलेजमध्ये सोडून द्या आणि तुम्ही कंपनीत जा. खूप सुट्ट्या झाल्या ना, कामिनी म्हणाली. पण तू इतकं लेट जाणार का कॉलेजला? सुधीरने विचारलं. आज लेट आहे कॉलेज, मी पूजाला विचारलं होतं, म्हणून तर सोबत बॅग घेऊन आले मी, कामिनी म्हणाली. That's like a good girl, Sudhir म्हणाला. Yes, I am good girl, Kamini म्हणाली. बरं मला सांग, रात्री काही त्रास तर नाही ना झाला तुला? त्याने विचारलं. नाही, असं काही काय विचारता तुम्ही, ती म्हणाली. अगं विचारायला हवं ना, एवढी नाजूक आणि सुंदर बायको आहे माझी, तिला काही त्रास व्हायला नको. तो तिचा हात हातात घेऊन म्हणाला. तुमची साथ असताना मी कुठल्याही त्रास सहन करून घ्यायला तयार आहे, ती त्याच्या हातावर हात ठेवून म्हणाली. कामिनी, I love you, Sudhir म्हणाला आणि कामिनी म्हणाली, I love you too. कॉलेजमध्ये जाऊन छान अभ्यास कर, मला तुला खूप मोठं होताना पाहायचं आहे, तो तिच्या गालावर हात ठेवून म्हणाला. हो, मन लावून अभ्यास करेन मी आणि आपली स्वप्न पूर्ण करेन, ती म्हणाली. गुड, तो म्हणाला आणि मग त्याने ड्रायव्हिंगवर लक्ष केंद्रित केलं. सूरज अवचारने गाण्याची लिरिक्स लिहून घेतली आणि परत एकदा वाचून घेतली. मग त्याला चाल लावून बघितली. 2-3 चाली लावून बघितल्या आणि मग एक फायनल केली. लिरिक्स तर लिहून झाली, पण कामिनी तर वाचू शकणार नाही. तिच्यासाठी ब्रेलमध्ये रिलीज बनवावी लागेल. त्यापेक्षा तिला चाल लावून गाणं शिकवतो, म्हणजे तिला सोपं जाईल. सूरज स्वतःशीच बोलला आणि त्याच्या कामाला लागला. कंपनीतली कामं झाल्यानंतर सुधीर जरा निवांत बसला, पण त्याचं मन खूप अस्वस्थ झालं होतं. कामिनी हे जग पाहू शकणार नाही या गोष्टीचं त्याला वाईट वाटत होतं, पण सत्य काही बदलणार नव्हतं. तो मनातच बोलला, कामिनीने स्वतःला ती अशी आहे तसं स्वीकारलंय. ती अंध आहे याबद्दल तिच्या मनात जराही न्यूनगंड नाही. किती आत्मविश्वासाने जगते ती. हे असं प्रत्येकाला जमत नाही. आपण हे जग डोळ्यांनी पाहू शकत नाही यापेक्षा दुर्दैवी गोष्ट दुसरी कुठली असेल. पण तरीही ती मनाला लावून घेत नाही. She is really unique. I am very lucky to have her. मी तिची साथ कधीच सोडणार नाही. तिला कायम सुखात ठेवेन. तिला दृष्टी नसली म्हणून काय झालं, तिला या जगातलं सगळे अनुभवता येईल असं काहीतरी करण्याचा मी नक्की प्रयत्न करेन. तिला जगापासून प्रोटेक्ट करण्याची जबाबदारी माझी.
कॉलेज संपल्यानंतर सुधीर कामिनीला घ्यायला गेला. पूजा कामिनीसोबतच होती. तिने कामिनीला गाडीत बसवलं आणि मग ती दोघांचा निरोप घेऊन तिथून निघून गेली. सुधीरने गाडी स्टार्ट केली आणि मग दोघेही घरी जाण्यासाठी निघाले. मग कसा होता आजचा दिवस? सुधीरने विचारलं. खूप छान. समजायला थोडा त्रास झाला कारण मध्यंतरी गॅप पडला, पण आता अभ्यास करावा लागेल, कामिनी म्हणाली. छानपैकी अभ्यास कर. तुला काय हवं काय नको ते मी बघतो. आणि काय गं, मागच्या एक्झामचा रिझल्ट कधी लागणार आहे? सुधीरने विचारलं. पुढच्या महिन्यात आहे रिझल्ट, काय होईल काय माहीत, कामिनी म्हणाली. तू चांगल्या मार्कनी पास होणार, don't worry, Sudhir म्हणाला. ती म्हणाली. थोड्या वेळाने दोघेही शांत बसले आणि सुधीरने ड्रायव्हिंगवर लक्ष दिलं. काही वेळात ते घरी पोहोचले. मित्रांनो, कामिनीचा हा भाग तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करून बेल आयकॉनचे बटन दाबून ऑलवर सेट करा, जेणेकरून नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वात पहिले तुम्हाला मिळेल. कामिनीचा पुढचा भागही लवकरच टाकेन. तोपर्यंत धन्यवाद.